दिलेल्या आहेत, या सूचना हजर आहेत आणि आस्थापनांना त्या याच्यामध्ये साऊंड पोल्युशन होणार नाही किंवा त्या तिथील लोकांना त्याचा त्रास होणार नाही या पद्धतीने आपण कृपया आपले प्रोसेशन्स काढावेत. त्याचप्रकारे आपण पारंपरिक वाद्यांचा वापर जास्तीत जास्त प्रमाणात करावा अशी देखील करावे. त्यानंतर जे आपण पता साहित्य वापरणार आहात तर ते सुद्धा निर्विवाद असावं, कुठल्याही प्रकारे वादावादी त्यामधून उपस्थित होणार नाही तर तो लोखंडी नसावा, बांबूचा रॉड असावा. तर या आपल्यातल्याच सूचना आहेत तर त्या आपल्या सगळ्यांनी इम्प्लिमेंट कराव्या. त्यानंतर आपण प्रोसेशन्समध्ये बऱ्याचदा राहील आणि आपल्या प्रोसेशन्समुळे कुठल्याही प्रकारच्या दुर्घटना होणार नाही याची सुद्धा आपण काळजी घ्यायची आहे. ती आहे की आपण सुद्धा दरवर्षी एक संकल्पना असते की एक गाव एक गणपती, तर अशा संकल्पनेतून आपण पूर्ण गावासाठी जर एक गणपती उभारता आला तर त्या प्रकारे कृपया आपण ही सूचना सुद्धा लक्षात घ्यावी असं माझं आपल्याला आवाहन राहील. नियुक्ती जास्तीत जास्त प्रमाणात करावी जेणेकरून सगळ्या प्रोसेशन्स आणि विसर्जन शिस्तीच्या मार्गाने पार पाडतील. यानंतर जे महाराष्ट्र शासन आहे यामध्ये जिल्हास्तरीय समिती आहे, त्याचप्रमाणे तालुकास्तरीय समिती आहे, तर या सर्व या या ज्या कॉम्पिटिशनमध्ये आपण भाग घेतल्यास याच्यामध्ये उत्कृष्ट गणेशोत्सव मंडळासाठी प्राइजेस आहेत, तर कृपया आपण त्यामध्ये सहभाग नोंदवावा आणि आगामी उत्सव जो आहे तो चांगल्या पर्यावरणपूरक पद्धतीने, इको फ्रेंडली पद्धतीने साजरा करावा अशी माझी विनंती. आणि
मान्य श्री लांजेवार साहेब.
त्या परंपरेचे पाईक आहोत. त्यामुळेच आपल्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये जेव्हा कुठल्याही एखाद्या अप्रिय घटना घडतात पण त्याचे पडसाद मात्र पैठण शहरामध्ये किंवा पैठण तालुक्यामध्ये बरेचदा उमटत नाही. त्याचं कारण असं आहे की इथे एक शांतिब्रह्म संत एकनाथ महाराजांची परंपरा आहे आणि गेल्या हजारो वर्षांमध्ये पैठण म्हणजे प्रतिष्ठान याची एक जी वैभवशाली परंपरा आहे त्या परंपरेमध्येच इथे जी राहणारी लोक आहेत ती सुद्धा त्याच शांततेचं पालन अतिशय मेहनतीने प्रामाणिकपणे करत असतात आणि म्हणूनच किंबहुना या ठिकाणी शांतता राहते असं माझं मत आहे. मलाही या जिल्ह्यामध्ये जवळपास आता ॲडिशनल एस पी म्हणून दोन वर्ष होत आहेत, त्याच्या आधी डी वाय एस पी असताना सुद्धा पैठणशी माझा संबंध आलेला आहे. त्यामुळे या भागामध्ये फारसं यावं लागलं नाही आणि ये न येण्याचं कारणच असं होतं की इथे लोक स्वतःहून शांतता ठेवतात असं माझं ऑब्झर्वेशन आहे. त्यामुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा मागे आपण बघितलं असेल की आरक्षण आंदोलनं झाली, त्याचे बाजूच्या जिल्ह्यामध्ये किती तीव्र पडसाद उमटले होते, पण हा तालुका आणि हा हे शहर हे शांत राहिलं कारण ही लोक समंजस आहेत आणि प्रत्येक कायदेशीर गोष्टीचं पालन करतात, हे त्याचं श्रेय आहे असं मला वाटतं. किंबहुना या पैठण शहरामुळे किंवा या पैठण तालुक्यामुळे पूर्ण मराठवाड्याला एक फार मोठा जो प्रकल्प जायकवाडीच्या रूपाने आपण दिलेला आहे त्याची पण एक त्यामागे धारणा असेल. मला असं वाटतं की त्याचमुळं त्या गोष्टीमुळे सुद्धा इथल्या लोकांमध्ये एक वैश्विकता आलेली आहे आणि मनं त्यांची उदार झालेली आहे. त्यामुळे संपूर्ण मराठवाड्याला पाणी देण्याचं काम आपला तालुका करतो. त्यामुळे निश्चितपणे एक उदार मतवादी असं एक इथलं चित्र आहे. पण येत्या काही मागच्या काही घटनांमध्ये मगाशी मुफीदभाईंनी पण सांगितलं ही गोष्ट आणि अनेक जणांनी पण ही गोष्ट त्याचा उल्लेखही केला की गेल्या काही दिवसांमध्ये जाणीवपूर्वक काही लोक समाजामध्ये वितुष्ट आणण्याचा प्रयत्न करताना दिसतात. मग ते कुठल्या तरी एखाद्या धार्मिक वक्तव्याचा स्टेटस ठेवणं असो किंवा कोणाला पाठिंबा देण्याचा स्टेटस असो, या अशा गोष्टींना कृपया तरुण वर्गाने वळू बळी पडू नये आणि कुठेही असल्या गोष्टींचं समर्थन करू नये. मुफीदभाई, तुम्ही म्हणाला की सायबर सेल काय करतो? सायबर सेल सगळं बघत असतो. सायबर सेल सगळे नोंदी असतात आणि इथे उपस्थित सर्वांना हे पण सांगतो की कारवाई होते. पोलीस दलामध्ये अशी कुठलीही गोष्ट नाही की जी पोलिसांच्या निदर्शनास आली आणि कारवाई झाली नाही. त्याच्यावर प्रिव्हेंटिव्ह म्हणा किंवा बाकी इतर काही गोष्टी म्हणा, या गोष्टी आम्ही करत असतो. त्याचा व्हिडिओ व्हायरल केला आपल्या भागामध्ये, ते जे जी गादी आहे ती आहे नगर जिल्ह्यामध्ये आणि त्याचे पडसाद उमटले मात्र आपल्या वैजापूरपासून सुरुवात झाली आणि प्रत्येक आपल्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी लोक एकत्रित आली, काहींनी हिंदू जन आक्रोश मोर्चा काढला, सिल्लोडला मुस्लिम लोकांनी त्यांचा आक्रोश मोर्चा काढला, पण यातनं काही साध्य होणार नाहीये. मी एक अतिशय स्पष्टपणे सांगतो तुम्हाला, तुमचं गाव तुमचं आहे. आम्ही इथे बसलेले सर्वजण आहोत जे आहोत ते आम्ही दोन वर्षासाठी येतो निघून जातो. शांतता तुम्हाला ठेवायची, तुमच्या पुढच्या पिढ्यांसाठी ठेवायचे. त्यामुळे ही गोष्ट आपण कायम लक्षात ठेवा की इथे जर एखादं तुम्ही एकमेकांची मनं दूषित केली तर ती परत भरून निघणार नाही. पण दुसऱ्या धर्माचा अनादर मात्र करू नका. ही अतिशय महत्वाची गोष्ट आहे. आणि ते आपल्याला आपल्या सगळं सांगितलं की जेव्हा आपण एखादी काय फरक पडणार आहे आपल्याला, तर आपण ही गोष्ट समजून घेतली पाहिजे. किंवा वाद्य ते जे वाद्य वाजणार आहे त्याचा आवाज, नमाज चालू आहे तर एक पाच मिनिटं त्याचा आवाज कमी केल्याने काही फरक पडणार नाही. तर आपण ही सर्व गोष्ट आपण सर्वांनी ध्यानात घ्यायला पाहिजे. तुम्ही दुसऱ्याचा आदर कराल, जेव्हा आपण दुसऱ्याचा आदर करायला आपण प्रवृत्त होतो त्याच त्याच वेळेला दुसरा व्यक्ती
वातावरणाची एक हिस्ट्री आहे. त्याचं कारण कदाचित हेच असेल की इथं संत एकनाथांचे पावन स्थान आहे, त्यांचे गुरुवर्य निवृत्तीनाथ यांचं सुद्धा इथं पावन स्पर्श झालेला आहे. ते समकालीन होते संत एकनाथांचे. या ठिकाणी माझ्या माहितीप्रमाणे इथं सुफी संत हजरत शाह शरीफ, त्याचबरोबर हजरत शाह खलील.
यांचं सुद्धा इथं वास्तव्य होतं, यांचं सुद्धा इथं अंतिम स्थान होतं. या सगळ्या गोष्टींमुळे कदाचित या वाऱ्यामध्येच शांतता आणि एकात्मतेचा वावर कायमस्वरूपी आहे, या आधी राहिला आणि यापुढेही राहणार आहे. जशी पैठणी साडी आहे त्यामध्ये एक एक धागा एकत्र विणलेला आहे, त्याचप्रमाणे मला वाटतं की पैठण शहरामध्ये सुद्धा हिंदू, मुसलमान सर्व समाजाचे सर्व नागरिक एकत्र जुळलेले आहेत आणि त्याचं एक सुंदरसं एक चित्र इथं आपल्याला अनेक वर्षांपासून, तीस पस्तीस चाळीस वर्षापासून आणि यापुढेही अनंत कालापर्यंत राहील अशी आपण आशा बाळगत आहोत. आणि त्याला मला शंभर टक्के खात्री की त्याला कुठेही तडा जाणार नाही. आज आपण इथे एकत्र जमलेलो आहोत. इथं सर्व गणेश मंडळांचे सभासद आहेत, त्यांना काही दोन तीन सूचना मला महत्त्वाच्या द्यायच्या होत्या. आपण इथं जे मोठे मंडळ असतील तिथं गर्दी जर जमा होत असतील तर कृपा करून बॅरिकेटिंग अशा प्रकारे करून ठेवा की जेणेकरून येणारे आणि जाणारे जे नागरिक आहेत ते व्यवस्थितपणे सुस्थितीने जातील आणि परत येतील. मागील काही दिवसांपासून आपण पाहत आहोत की महिलांच्या बाबतीमध्ये, लहान मुलींच्या बाबतीमध्ये मॉलेस्टेशनचे प्रकार, छेडखानीचे प्रकार येतात आणि त्याचे खूप जास्त विपरीत पडसाद पूर्ण राज्यामध्ये किंवा किंबहुना काही ठिकाणी देशभरामध्ये त्याचे पडसाद आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे आपण सर्व एक सुजाण नागरिक म्हणून त्याची आतापासूनच खबरदारी घेणे गरजेचं आहे. जे लाइनिंग आहे, बॅरिकेटिंग आहे, येणारे जाणारे जे भाविक आहेत ते व्यवस्थितपणे जातील आणि पुन्हा परत येतील, त्यामध्ये कुठेही इंटरसेक्शन होणार नाही. एकत्र जर महिला पुरुषांचे जर रांग वेगळे असले तर त्याच्यामध्ये कुठेही कसल्याही प्रकारचा दुर्घटना होणार नाही किंवा अघटित होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि जे खबरदारीचा उपाय म्हणजे सीसीटीव्ही कॅमेराज. आपण बरेचसे बरा खर्च बराचसा खर्च आपण लाइटिंगवर करतो, स्पीकर्सवर करतो आणि त्याच्या सजावटीवर करतो. योग्य आहे, नक्कीच बरोबर आहे, परंतु त्याचा काही अंश जो खर्च आहे तुम्ही जर सीसीटीव्हीवर केला तर होणारे कित्येक दुर्घटना, मग ते मॉलेस्टेशन असो किंवा महिलांच्या बाबतीत तक्रारीच्या बाबतीत असो किंवा छोटे मोठ्या चोरी सुद्धा, अशा ठिकाणी गर्दीचा फायदा घेऊन काही अपप्रवृत्तीचे लोक पाकिटमारी तरी करतील, पैसे तरी घेऊन टाकतील, ह्या सगळ्या प्रकार जे आहेत ते टाळल्या जातील. सीसीटीव्ही कॅमेरा हा एक ज्याला आपण डिटरन्स इफेक्ट होत म्हणतो, किंवा त्याला कोणत्याही चोराला जर हे माहिती असेल की एक टक्का जरी मी मला पकडण्याची पकडल्या जाण्याची शक्यता आहे तर तो असा कोणताही क्राईम करणार नाही.